पनवेल येथील ग्रामीण भागात अनेक ग्रामदेवतांच्या जत्रा मोठ्या उत्साहात, भक्तिभाव व आनंदाने होत असतात. यावर्षी देखील त्याच उत्साहात जत्रा सुरू असल्याचे चित्र गावागावामध्ये दिसून आले. पनवेल येथील ओवळे गावातील ओवळू आई पालखी सोहळा व जत्रेचा उत्सव मोठ्या उत्साहात व आनंदाने पार पडला. दोन दिवसीय या जत्रेत गावातून हजारो भाविक भक्त व नागरिकांनी हजेरी लावून देवीचे दर्शन घेतले. यावेळी पनवेलचे काँग्रेस तालुका अध्यक्ष नंदराज मुंगाजी यांनी सांगितले की गेले अनेक वर्षापासून ही परंपरा चालत आली आहे. जत्रेनिमित्ताने मंदिरासमोर हरिपाठ व भजन असे विविध धार्मिक कार्यक्रम आयोजित केले होते. तसेच संध्याकाळी गावातून ओळू देवीची आईची भव्य पालखी मिरवणूक काढण्यात आली आहे. शेकडो भाविक भक्त व भजनी मंडळी पालखी मिरवणुकीत सहभागी होऊन पूर्ण गावातून ही पालखी मिरवणूक काढण्यात येते.
सर, काय सांगाल, आज इथे भाविकांची गर्दी फार पाहायला मिळाली. जय ओवळू देवीचं आज इथे जत्रा आहे आणि काय सांगाल एकूणच?
आई गावदेवी ओवळू माता या आमची ओवळ्याची यात्रा सालाबादप्रमाणे होत असतो. पूर्वी आमची यात्रा मोठ्या संख्येने होत होती, पालखी कधी निघत नव्हती. पण गेल्या वर्षीपासून आम्ही सरपंच आम्ही विचार केला का आम्ही गावामध्ये पालखी काढायची. ओळूबाईला एक सुपारी लावली. आई ओळू माता, आम्ही सुपारी लावून तुला सांगतो का तुमची पालखी काढायची आहे. ओळूबाईंनी आम्हाला सुपारी दिली. ती तेव्हापासून आम्ही म्हणजे दोन वर्ष ही पालखी आम्ही मिरवणूक काढत आहे. यामध्ये मोठ्या संख्येने महिला भगिनी भाग घेत आहेत, पुरुष मंडळी सुद्धा. परंतु आम्ही या गावामध्ये एक विचार केला का महिलांना या बँडमध्ये नाचू द्या, पालखी सोहळ्यामध्ये नाचू द्या, पुरुषांनी नाचू नका. हे आम्ही गेल्या वर्षी ही केली होती. यंदा कोणी नाच, आपण आंदोलन पुरुष मंडळी थोडा घाबरतो नाचायला का आम्ही पंच लोक आम्हाला दंड पाडतील, पण असं नाही. पुढच्या वर्षी आम्ही विचार केलेला आहे का संध्याकाळी सहा साडेसहा वाजता आमचा हरिपाठ झाल्यानंतर जेवण केल्यानंतर संध्याकाळी पालखी काढायची आणि बारापर्यंत मंदिरामध्ये घेऊन जायचा, हा असा आम्ही विचार केलेला आहे. कारण आज तुम्ही बघितलेला आहात, महिला भगिनी हजारोच्या संख्येने इथे उपस्थित आहेत, पुरुष मंडळी हजारोच्या संख्येने उपस्थित आहेत, घरटी माणूस या सोहळ्यामध्ये भाग घेतलेला आहे. खरोखर आम्हाला अतिशय आनंद वाटतो. हा पालखी सोहळा आणि आमची ओळू माता ही साक्षात्कार आहे. आम्हाला सदैव आमच्या पाठी आहे, कधी बी ते आमच्या हाकेला धावत असतो.
माहेरवाशिणीचं पण मोठ्या प्रमाणात
हा माहेरवाशिणी म्हणजे आमच्या गावच्या जेवढ्या माहेरवाशिणी आहेत त्या सुद्धा या यात्रेला येत असतात. परंतु पालखी सोहळा मोठ्या थाटाने होत आहे. गेल्या वर्षी एक बँड केला, कमी पडला, आणि तो दोन बँड केले, डीजे केला, तरी सुद्धा कमी पडतो. आम्हाला सुचत नाही का महिलांना कसा कुठे कुठे ठेवायचा. अशा तीन टप्प केलेत तरी महिला भगिनींनी मोठ्या संख्येने भाग घेतलेला आहे. माहेरवाशिणी सुद्धा मोठ्या संख्येने भाग घेतला.
सामाजिक कार्यामध्ये नाही आपल्याला.
माझ्या वडिलांची समाजसेवा करायची जी परंपरा होती तीच माझ्या रक्तामध्ये आहे आणि ती समाजसेवा मी या गावामध्ये करीत असतो. सदैव कुठलाही कार्यक्रम असो त्यामध्ये मी सदैव मी भाग घेत असतो. आता तुम्ही मागं बघितला, काल दोन दिवशी रेस झाल्या, रेसमध्ये सुद्धा किती मोठ्या संख्येने बाहेरगावचे सर्व छेकडे सात जिल्ह्यातून शेकडे आले होते आणि त्यांना सुद्धा चांगला सहकार्य केला आणि चांगला एक वेगळाच आगला वेगळा कार्यक्रम या महाराष्ट्रामध्ये होऊन गेला. तसा आता आमचा पालखी सोहळा हा आगला वेगळा म्हणजे या भागामध्ये नावारूपाला येणार का ही ओवळ्याची ओवळू माता ही खरोखरच जागृत देवस्थान आहे. या यात्रेमध्ये येऊन आपण सहभागी हो म्हणून सर्व या भागातील परिसरातील तमाम जनता या यात्रेमध्ये सहभागी होणार. आई गावदेवीच्या चरणी आमच्या गावाला सुखी ठेव, सगळ्यांना सुख समृद्धीने नांदो, सर्वांना समाधान नांदो, कुठला भांडण तंटा होता कामा नये आणि आमच्या सदैव पाठीरा हीच आम्ही आई देवीला विनंती करतो.
Vaartankan bureau report, Panvel.